मोठं शक्ती प्रदर्शन करत नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार डॉक्टर हीना गावीत यांनी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी महायुतीचे महत्वाचे नेते उपस्थित नव्हते. यावर हीना गावीत यांनी नाराजी दूर करण्यासाठी सर्व प्रयत्न केले जातील, असा विश्वास व्यक्त केलाय. हीना गावीत यांची लढत काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवींशी होती. याच संदर्भात हीना गावीत यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत परदेशी यांनी.
नंदुरबार लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. भाजपच्या उमेदवार हीना गावीत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मोठं शक्ती प्रदर्शन त्यांनी केलेलं आहे. काय सांगाल, आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय विजयाचा विश्वास वाटतोय?
मला विश्वास आहे की मला पुन्हा एकदा या भागाची जनता, या नंदुरबार लोकसभा मतदारसंघातनं सर्व मतदार मला तिसऱ्यांदा या भागाची खासदार म्हणून निवडून देतील. माझ्या समोर कोण उभं आहे याचा विचार न करता आपले जे मेरिट्स आहे, आपण जी विकासाची कामं केली आहे आणि माझं पुढच्या 10 वर्षाचं विजन
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
हे जनतेपुढे घेऊन जात मी मतं मागणार आहे.
महायुतीचे अनेक नेते नाराज दिसून येत आहेत किंवा ते सोबत येताना दिसून येत नाहीत, तर त्यांना समजवण्याचा प्रयत्न आपण करणार आहात किंवा तसा काही संवाद सेतू निर्माण करायचं काम सुरू आहे का?
तसं महायुतीतले जवळजवळ सर्वच नेते माझ्यासोबत उमेदवारी अर्ज भरायला होते आणि जे येऊ शकले नाही त्यांचे काही वैयक्तिक अडचणींमुळे ते येऊ शकले नाही, त्यांच्याशीही फोनद्वारे माझा संपर्क झाला होता. तरी जर कोणी नाराज असेल तर आम्ही नक्कीच त्यांची नाराजी दूर करून.
Prashant Pardeshi, Zee Media, Nandurbar.